छत्रपती शिवरायांनी राज्यातील सणांमध्ये विघ्न येऊ दिलं नाही. जिथे विघ्न आली तिथे त्यांचा निपात केला. गणेशोत्सवात विघ्न येऊ नये अशी आमची अपेक्षा, मुख्यमंत्री फडणवीसांची मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर प्रतिक्रिया. सरकारला दोन दिवसांचा वेळ, याच्या पुढे बोलणार नाही. एकोणतीस ऑगस्टपासून आझाद मैदानावर बेमुदत उपोषण. आरक्षणाचा गुलाल उधळूनच परतणार, मुंबईत येण्यावर मनोज जरांगे ठाम. जरांगेंनी गणपती काळातील आंदोलनाबद्दल पुनर्विचार करावा. गणेशोत्सव काळातील तारीख मुंबईकरांसाठी आणि गणेश भक्तांसाठी गैरसोयीची ठरू शकते, उपमुख्यमंत्री शिंदेंचं जरांगेंना आवाहन. फडणवीसांना आज आणि उद्या दोन दिवसांची संधी देतो. आरक्षण न दिल्यास तुमचं सरकारही उलथवून टाकू, मनोज जरांगेंची सरकारवर धमकी. जरांगेंच्या मागे फडणवीसांचे राजकीय द्वेष, निवडणुका आल्यावर सरकार उलथवण्याची भाषा करतात. फडणवीसांना टार्गेट केल्यास भाजप उत्तर देणार, प्रवीण दरेकर यांचा इशारा. छत्रपती शिवरायांचा मावळा कधी कुणाच्या आईबद्दल वाईट बोलणार नाही म्हणून जरांगेंनी केलेल्या आईवरील टीकेला फडणवीसांचं प्रत्युत्तर. माझ्या पाठीशी आई अंबाबाई, आई तुळजाभवानी आणि जनतेचा आशीर्वाद, असंही केलं वक्तव्य. जरांगेंनी आरक्षणाची लढाई लढावी. फडणवीसांच्या आईबद्दल अपशब्द काढले तर वळवळणारी जीभ हातात काढून देण्याचं सामर्थ्य आम्हा शहाण्णव कोळी मराठ्यांमध्ये, नितेश राणेंचा मनोज जरांगेंना इशारा. आम्ही जरांगे दादा म्हणायचो, मात्र जरांगे कसली अवलाद, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा. जरांगेंनी मर्यादेत राहावं, अन्यथा आम्ही सोडणार नाही, प्रवीण दरेकरांचा इशारा. शरद पवारांनी एवढी वर्षे मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, त्यांचं नाव तुम्ही का घेत नाही? निवडणुका आल्या की नौटंकी सुरू होते. जरांगेंना हा सल्ला समजा किंवा इशारा, भाजप आमदार प्रसाद लाड आक्रमक. जरांगे यांना शेवटची वॉर्निंग, नाहीतर जशास तसं उत्तर देऊ. जरांगेंना कोणीतरी चावी भरतंय, यानंतर ते बोलतात, आमदार परिणय फुके यांचं जरांगेंना इशारा.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस mazanews.